दादा दादा टचकले ना मी.
हो. अरे पडलो होतो, थोडा वेळ डोळा लागला होता. काय रे?
काय पडा त्या, काय पडा त्या?
मग काय झालं का पडल्या म्हणून? काय काय माहिती, बोल आता झोपातून उठिले तर.
नका पडत जाऊ. का बरं म्हणू नाही का?
अरे मग बोल ना, का झोप परत?
काय काय ना झोपत आहे नुसते त्या दिवसा झोपत्या, रात्री झोपत्या, किती झोपत्या.
बोल काय म्हणणं आहे
मागच्या जण घुबड बिबड होते काय?
आता, बोल काय बोलायचे तुला ते.
दादा मला एक डाऊट येतो कधी कधी तुमच्या,
हम्म काय?
म्हणजे तसं नाही, लहान तोंडी मोठा घास घेते हा मनावर घेऊ
हा <laughs> घे ना आता, पोरगीची तू माई, लहान तोंडी मोठा घास तू का घेती?
आडा बोल राहिले मला, मग टोमणे देऊ राहिले का?
मी कुठं आडवं बोलतोय? मी कुठं टोमणं देतोय?
मग
मी आपलं सरळ बोलतोय तुला.
हम्म काय हे केल्यापासून आम्हाला काय आमच्या सख्या आईच्या आठवणच येत नाही.
काय म्हणती? कस काय?
म्हणजे नाही का आता नाही माझ्या आई गेली वरती, पण नाही का असं जाणवतच नाही का.
हा म्हणजे ही माई नवीन बायको झालेली लय जीव लावते काय तुम्हाला?
हम्म तुमची नवीन झालेली बायको
म्हणजे तुमची आई नवीन.
हम्म धुणं धुऊ देत नाही, भांडे घासू देत नाही, सगळं आयतं देती मस्त.
<laughs> हा म्हणजे तू टोमणे मारती का खरं सांगती?
पहा तुम्हाला काय वाटतंय, पण जाऊ द्या, गावात तोंड दाखवायला जागा नाही ठेवली तुम्ही मला.
कस काय?
लोक असं रसेन झालं ना मग तुझी आई बरी का?
पण मला तर अजून कोणी म्हणलं नाही भाऊ.
तुम्हाला कायला म्हणन?
मला उलट म्हणतात चांगलं झालं, खाण्यापिण्याची सोय झाली, उद्या पोरी नवऱ्याच्या घरी गेल्यावर तुला कोणी तुकडा पाणी घातलं असतं.
हम्म बरोबर आहे.
उलट लोक मला चांगलं म्हणते, तर तुम्हीच मला टोमणे देतात.
अहो बरोबर आहे तुमचं सगळं बरोबर आहे. ते कसं आता उतरता वयात काय बोलता येत नाही आम्हाला.
नाही बोला ना, <laughs> बोला बोला.
नाही नको बोललं तर मनावर घ्या त्या.
नाही नाही, मी या कानानं ऐकतो आणि या कानानं सोडून देतो.
तुम्ही आमचं मनावर घेतलंच का वा? सोडून तर दिला आजपर्यंत.
झालं एवढंच होतं का मग मला झोपायचं?
झोपू नका, काय झोपा ते नुसते झोपा काढी त्या.
अरे मग काय बोलायचं ते बोल ना.
मग बोलूच तर राहिले ना तुम्ही, बरे ना?
मला काय धाड झाली, हिंमत मस्त धाड धाडक धाकट आहे मी.
नाही पण ती या नवी आई आल्यापासून तुम्ही ना लय जाडे जुडे होत चालले.
<laughs> टायमाच्या टायमाला खाणं पिणं, गोळ्या औषधं सगळं जिथलं तिथं.
हम्म आम्ही तुम्हाला फार सुकावलंच होतं आहे का नाही?
अरे ती मनातून प्रेम करते मायावर.
मग आम्ही काय वरच्यावर प्रेम करत होतो का?
बरं काय मुद्द्याचं बोल ते बोल.
बोलू का?
हा
खरं खरं बोलू?
मग काय खोटं बोलत होते काय आतापर्यंत?
खरंच बोलत होते. बरं ते जाऊ द्या, बरं झालं त्या काजीचं तरी लग्न होऊन गेलं, मग तुम्ही असे उद्योग केले.
अं, ते जाऊ द्या, तुमच्या लाडक्या जावायचा फोन आला होता.
हां, काय म्हणले?
येतंय कोंबडं खायला.
कोंबडा खायला?
हम्म.
अरे आठ दिवस नाही झालेले इथून कोंबडा खाऊन गेलेला आहे. आता श्रावण आहे म्हणाव, आता नका येऊ महिनाभर.
मी म्हणले होते दादा बी घरी नाही येऊ नका. नाही नाही मला माहिती म्हणे, मा सासरा घरीचे येतो म्हणे, मी सासऱ्यांनीच बोलावले म्हणे. म्हटलं मग या.
कोंबडा बिंबडा काही होणार नाही, आपण श्रावण महिन्यात हात सुद्धा लावित नाही त्याला.
ते तर मला बी माहिती, पण त्याचं काय हो, उठलं सुटलं का आठ दिवसाला सासऱ्या का?
हा,
हा नंबर देऊनच चुकी केली मी. घडी घडी फोन करीते, फोन नाही करीत, मिस कॉलच मारते, एवढा एवढासा मिस कॉल मारते, इकडूनच फोन करावं लागत आहे.
मिस कॉल पुरतेच पैसे असतील.
त्या बा आलं पा, नाव घेताच आलं. मारायचं नाही लवकर.
अयो ते तर लेजिम खेळतच आले तर
दमाने झाला बा.
काय मामा, बरं आहे का?
तो यायचं जावं.
कसे दादा, बरे का?
ये ये, कशी
हा बरं आहे.
ते कसं आहे माहिती आहे का मामा, मला यायचं नव्हतं, मी तिला नको म्हणलं नाही का, कशाला जायचं चार चार वेळा, पण तिला
हा हा
मग कशाला आले
तुझ्या बहिणीला करमत नाही ना.
म्हणजे आलो तर जड झालं का?
हम्म
बरं पाहुणे, तुम्हाला माहिती आहे सध्या श्रावण चालू आहे. आठ दिवसाला आलं का कापा कोंबडा, आठ दिवसाला आला का कापा कोंबडी. हा खोरड्यात कोंबड्या नाही राहिल्या माया.
तसं तसं नाही मामा, ते कसं आहे ना, मला असं समजलंय तुमच्याकडं कोंबडं आहे ते अंड देतंय, तो कोंबडा कापा फक्त.
काय? अहो ती कोंबडी आहे, कोंबडा नाही, कोंबड्यासारखी दिसते ती.
असं वय, मग ते कापा, मग त्यालाच कापा.
हा श्रावण चालू आहे जावई बापू, एक अजून पंधरा दिवस थांबावं लागेल तुम्हाला, तेव्हा ते श्रावण.
अहो, तुम्हाला तुमच्यात पण दम निघत नाही का हो मटन बिटन खायला?
दाजी?
हा
हम्म
कधी ते कोड येत जा, जाऊ येते त्या पिऊनच येत्या.
ते कसं आहे ना, ते घेतलं ना पॉवर येते, पॉवर.
असं ना.
हम्म
<laughs> आता श्रावण संपला का मग या, मग कोंबडा काय काही कापितो
हम्म कशाला मग, कशाला यांचा इथंच थांबतो ना मी, मला काय काम असतं तो घरी.
आता ना
इथं.
हो, घरी मरणाचे काम पडलेत म्हणे, काय काम नसतं? कधी उठत सुटत आहे, इकडे जायचं आणि तिकडे जायचं, सारखे इकडे मटन खायला येत्या.
हम्म. तुझा घरी मी थांबतो इथं, मामा पैसे जरा थांबतो ना.
कशाला
मग आता कशाला म्हणजे तुम्ही माझ्या सगळं चुकीचं वागले का नाही?
काय वागलो
लग्न केलं मला ना सांगता, मला लग्नात का नाही बोलेल तुम्ही?
मग त्यात काय बोलायचंय लग्नात?
म्हणजे तुमच्या सासऱ्याच्या लग्नात जावई नाही कसं वाटतं ते?
काय नाही, आजकाल सगळं जमत.
काय जमत सगळं जमत, मला सांगता तुम्ही?
दादा सारखे सारखे मला टोमणे देतात ते, तेव्हा आपण लग्नाला नाही बोलवलं, तेव्हा आपण लग्नाला नाही बोलवलं, तुम्ही तर काय केलं लग्न?
काय तुम्ही तुम्हाला बोलिलं असतं जावई बापू तर तुम्ही ते लग्न मोडीलं असतं.
मोडीला नसतं, उलट तुमच्या त्या डीजे असा नाचलो असतं ना, मा मेरे सासरे की शादी है, मेरे सासरे की शादी है.
हम्म
पण नव- नवरीच पळून गेली असती मग असं
बस झालं,
पण ए गाबास वाडा बोलते का हे कोण थोबाड हाण्या तो.
नाचल्यावर.
तुम्ही मला एक सांगा,
राहू द्या. ए चहा आण रे पाहुण्याला.
चहा नाही प्यात मी, जरा ते घरचं आहे का?
काय म्हणले?
घरच्या इथं काय दुकान आहे काय?
हम्म घरचं आता
काय
काय चालले जावाय बापूचा कालवा पाक घरात. घे बाळा,
लाडका जावई देव.
धर बाळा.
ताईला दे.
काय जावाय बापू, असं काय बघताय?
मला नाही, मला नको चहा.
खायची वस्तू नाही धरा.
पाहिजे ना मी उतरण नाही सगळी.
घ्या.
नाही मामी, चहा नाही पेत मी.
घ्या.
ते चहा लांब ठेवा ते आपलं
मम्मी
हा?
ते एलर्जी मला नवीन, तुम्ही नवीन आहात, तुम्हाला माहित नाही अजून
नको देऊ चहा.
काय आहे?
एलर्जी.
एलर्जी नाही म्हणत त्याला. काय व्हायला पाहुण्याचे ॲलर्जी.
एनर्जी म्हणत्या.
हा
दादा कसा नवरा करून दिला त्याला बोलतो सुद्धा येत नाही धड. तो सारखं चोवीस तास दारू पित राहतो.
अरे लग्नात काय दिसत होता, इतका हँडसम तब्येतन, पार पिव पिव खोकाड झालंय त्याच.
दादा दादा पण हिलाच लय आवडला होता. हीच म्हणे आताच लग्न लावून द्या उद्याच.
ए आवर, ते पण दादा म्हटले होते म्हणून.
ए गप्प बसायचं. इथं जावई सासऱ्याचं बोलणं चालू असं ना, मध्ये टमाटर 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 करायचं नाही, बरोबर नाही करायची.
काय करायचं नाही
व्हायला जावई सासऱ्याच्या घरी आले तुमची डेअरिंग वाढते हा.
हम्म मग
आवाजात आणि याच्यात सगळं दबदबाच आहे तुमच्या.
बरं झाला का चहा पिऊन?
बरं मी का
काय म्हणते जा बापूचं काय देत आहे?
ते म्हणते कोंबड.
काय?
हा त्याला सांगितलं अहो श्रावण आहे,
अहो श्रावण आहे.
मग संपल्यावर मी काय कुठं चाललो काय, मी इथं थांबणार आहे.
मग तुम्ही जाण परत श्रावण संपले या ना.
हो आपल्याला काय जमणार नाही राहायला, जायचंय घरी. मी फक्त भेटायला आले होते.
ऐ काजू, तुझ्या नवऱ्याला काय खाय बिय घालते का नाही घरी? उठलं सुटलं पडाक पडल्या का तिथं कोंबडं कापा मटण द्या. हा
बाई आमच्या घरात काही श्रावण महिना नाही, काहीच नाही काहीच नाही. बाबा सकाळ संध्याकाळ दारू पिऊन येतो, सकाळ संध्याकाळ मटण अंडे खायला मागवतो.
तरी असं वळख आहे.
मम्मी, त्याशिवाय आपल्या खुराड्यातलंच कोंबडा पाहिजे.
हा आमच्या इथलं चांगलं लागतंय.
आहे का?
हा म्हणे कोंबडा अंडा देतो म्हणे,
अरे आतापर्यंत पन्नास कापिले जावायला,
हम्म
म्हणे त्या बाबाच्याकडे कोंबडा अंडा देतो
म्हणजे मला कळालं होतं म्हणून आलो गडबडीत.
म्हणजे जावायला कोंबड्यात आणि कोंबडीतच फरक कळाना.
स्वप्न पडलं असन.
बरं मी काय म्हणतो, नवीन मामी तुम्हाला काय माहित नाही, मला नाही कायमचं येणं जाणं असतं. तुम्हाला झाले आता आठ दिवस.
हा माहित नाही.
हम्म ते माझं ते येणं जाणं असतं ना कायम.
तिला जरी असं माहित नव्हतं ना, पण मी तिला सगळं सांगेल तुमच्याबद्दल सगळं.
काय सांगितलंय?
आणि तुमच्या लाडाच्या सासऱ्याने सांगितलंय काय?
तर सासऱ्याला जीव आहे माझ्यावर, आहे का नाही?
आहे आहे ना
हम्म बरं
म्हणून तर म्हणून तर आहे ना तुम्हाला असं चार वेळेस खायला घालीत होते.
गाबास तू.
आणि दादा तुम्हीच पड पडकून ठेवलंय माहितीये का, तुमच्यामुळेच झालंय सगळं.
बरं असू दे पुरी आली ना चार दिवस राहा.
बायको.
श्रावण संपला का आपण कोंबडी कापू, कोंबडा कापू, मटण आणू.
मला तर ते इट आला त्याचा मला हात लावशी पण वाटत नाही शी.
नको असं नको. बरं तुझ्यासाठी आपण काहीतरी करू. हा तुझ्यासाठी हे करू आणि जावा बापूसाठी
पण मग
हा
हा
हा कोंबडा कापू.
हा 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 कापा ना कोंबडा
ते मी शेज
जरा काय गाळताय बारक्या पोरागत. हा
त्याचं काय झालं जावई बापू, ते शेजारच्या पाटलाच्या तिथं ही कामाला होती आणि मी पण तिथं माझं येणं जाणं व्हायचं पाटलाकड. तर काय झालं, नजरेला नजर पडली, ती माझ्या प्रेमात, मी तिच्या प्रेमात, जुळलं ना काय, डायरेक्ट लगेच लग्नाला होकार.
लगेच. म्हणजे काय माझं असं काय देणं घेणं काहीच नाही झालं.
काहीच नाही, डायरेक्ट लग्नाला होकार.
पण मामा
हां
जाऊ दे आता कसं आहे.
ते त्याच्याकडं नका जावाय बापू जाऊ, इथं बघायचं, याच्याकडे काय बघायचं.
नाही नाही, मना मन पाहिजे माणसाचं मोठं.
पण काही म्हणा, चांगलं मॉडेल आहे माझ्या मामी चांगले आहेत.
हा काय बायको म्हणा चांगली ते बा सासू आहे.
हम्म, बरं आहे.
हम्म. अहो, लय प्रेम लावती माझ्यावर, पोरींला जीव लावती. हा म्हणून तर आमचं जुळलं तसं.
मला जीव येत नाही वाटतो मामी.
कोण मामी आहे ना, दिले ना पोरगी एवढी मोठी बायको तुम्हाला.
कोंबडा काऊन कापी ना मग?
मग श्रावण चालू आहे सांगितलं ना तुम्ही, श्रावण संपला या कोंबडा काय आणखीन दोन कोंबडे कापितो.
नाही एकच कापा मला एकच, आणि ते लेग पीस ठेव, तांगड्या ठेवा दोन तांगड्या, दोन हाताने खा असं काम ना मी.
ऐका ना, जावई बापूची इच्छा आहे तर कापूय ना कोंबडा.
काय?
जावई बापू थांबा जरा, आता पाच दिवस राहिले दस श्रावण संपायला येतोय, आपण करू काय
हा हे पडलं.
वा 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 मामी, काय मामा तू एक नंबर मामी आणले, आवडलं बरं का आपल्याला
पाहिजे ते.
हा
मामी.
आवाज जा लांब लांब
नाही आवडले ना मामी, भारी आहे.
लांब लांबून प्रशंसा करा सासूबाईची.
हम्म
हा बरं, आता
आता हाय इकडं कुठे कुदत चालले तुम्ही?
हम्म
जेवणाची सोय शुद्ध शाकाहारी होईल, पण याची नाही होणार. हा
नाही नाही जमणार नाही मी ना.
ऐका ना, जावई बापूंना इथंच राहू द्या, घर जावायचं राहू द्या. तसं तर आपल्याला कुठं पोरगा आहे आ, आणि हिचं पण घर जावायच करून घेऊ आपण.
वा वा वा, मग मग ठरलं मी इथंच राहतो.
आयला
अय तुला पटत असेल तर राय, नाही तर तुझं आहे.
अगं आई पस्तवशी लय ताण आहे या बाबाचा. या जसं दिसत तसं नाही.
अरे का मी काय म्हणतो मामा, मोठी पोल्ट्री बांधा एक, आणि पोल्ट्री पोल्ट्री बांधून नाही का, आणि अशी मस्त सोय करा, म्हणजे नाही का जावायला असं तकलीफ नाही झाली पाहिजे कोणत्या गोष्टीची, आणि निघले पाहिजे नाही का.
हां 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 हा हा
पैसे काढले दादा खिशातनं.
अहो पैसे
आता मामाला कसं
आता काय जावायच्या हातातून घेते का वडून?
अहो सासरे आल्यावर एवढा हलकटपणा नाही करू का सासऱ्याच्या खिशातून पैसे काढायचे.
आ
आता जावं कसं कोणत्या तोंडाने मागावं म्हणून हाताने काढून घेतले मी, लाज वाटते मला मागायला.
पण आता इथं पाहुण्या रावळ्यात जरा इज्जत सांभाळा,
लाज बिलावानी बाई.
हम्म
कुठं लई जाऊ नका कोणाच्या शेजाऱ्या पाजाऱ्या.
बरं असू दे की, पोरातच आहे, असू द्या. घर जावायचं आहे, बापाच्या खिशातनं काढलं काय सासऱ्याच्या खिशातनं काढलं, घेऊ द्या हो, दोनशेच घेतल्यात ना.
बरं एक काम कर, मस्तपैकी शुद्ध शाकाहारीचा बेत कर आणि पाहुण्याला जेवून वाट लावून मग थांबणारच का दसऱ्यापर्यंत?
वाटर कशाला, इथंच थांबणार मी. हा मग खाऊनच जाणार मी आज थोडी.
अहो घर जावाय बनवायचं आपल्याला, राहू द्या इथंच, मी बनवते.
बाई या बाबांनीच तर मला असं हे केलं, डोक्याला ताण दिला बाई मरणाचा.
आय तुला नाही पडत लगेच निघ, चल थांबू नको इथं, जा रे.
नको बाई जाऊ दे.
बरं मामा, ते मागच्या वेळेस ते मागच्या वेळेस नाही का ते स्टँड बसलं दुकान बंद होत, त्याचं पुढचं चालू आहे का?
हम्म हम्म आता मी घेत असतो तर सांगितलं.
जराशी एवढी वाटती का
ओ बाय बाय बा, हिला ओळखलंच नाही मी. साडी कधी घातली, कशाला घातली?
आता सासूवर लक्ष मानलं, हिला कायला बघणार आहेत तुम्ही जावई बापू?
नाही सासू.
दादा नाही बघा तेवढा चांगले चालले मी.
बरं मी काय म्हणतो, ये इकडं जरा मला फिरून स्टँड कडून.
राहू द्या,
निघा ना तिकडं. दाजी म्हणायची बी लाज वाटती.
स्वयंपाकाचं बघा रे.
घेता का मामा थोडी?
काय मी मी ते मवतीला नाही जायचो त्या पेनाराच्या, तर घ्यायच्या बाजूलाच राहिलं.
हम्म? म्हणजे माया मावतीला नाही येणार का तुम्ही?
ते बघा ना तुम्ही मेले हो.
हम्म, माया मावतीला नाही आले ना मग मी मरायचो ना, आता सांगतो मी.
हा. म्हणजे मवतीला नाही आले मरायचं नाही म्हणजे कोणती पद्धत तुमची?
ते ते जाऊ दे, जरा ते लेवल खाली आली ना, मला पारा चढावं लागेल आता.
मग जा आता, घेतले दोनशे वीस तर.
दोनशे वीस आहे काय?
हा मग वर चकण्याला.
काय खोटा बोलताय मामा, येणार गाडी तर काय?
हा.
हं, द्या इकडं, आलोच मी. आणि ते मागच्या वेळी थोडी ते मला खावाळा होता, मी तुमचं नाव सांगितलं, शांत झाला ते.
असं ना?
जावई म्हणलं मी.
हा मग जरा इज्जतीत राहावा, इज्जतीत प्यावा आणि इज्जतीत घरी यावा.
हं, येऊ का? हं. हा येतो.
हा जरा टोपी सरळ करावा.
असं बसलं देतो मला नाही कळत.
लोक नाव ठेवते न याचा जावई आहे म्हणून.
येतो.
हा जा, जपून जा. गाडी नका नेऊ, पाय पाय जा आणि पाय पायच या. तवा येताना घरी व्यवस्थित. काय त्याच्या आईला का इकून तिकून केलंय लग्न आणि हे जावई असं भेटला. जाऊ दे, जे होईन ते होईन आपलं.